असे शेकडो उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जे गेलेले या गावगुंडांमुळे, या स्थानिक दडपशाहीमुळं, स्थानिक राजकारणामुळं आणि त्यांच्या त्यांच्या तेवढे भांडणं की एक टोळी येऊन गेली की दुसरी टोळी येते, दुसरी टोळी गेली की तिसरी टोळी. 9 लाखाचा म्हणाले कंप्लेंट कर, ही अॅट्रॉसिटी होऊ शकते. परंतु सर्वच लोक पुढे येत नाहीत, घाबरलेले असतात, त्यांना जीवाची भीती असते, बायका मुलं असतात, म्हणजे मी तक्रार करेल पण नंतर माझं काय होईल, हे लोक काय करतील, भरोसा नाही, म्हणून त्याने तक्रार काही केली नाही. परंतु नवलखांनी मात्र ह्या गुंडाने दिलेल्या त्रासासाठी पोलीस कंप्लेंट केले. प्रश्न असा आहे, सर्वात मूलभूत, महाराष्ट्र हे उद्योगधंद्यामध्ये एकेकाळी अत्यंत आघाडीचं राज्य होतं, पण तो आता इतिहास झाला की काय असं आपल्याला वाटेल अशी स्थिती आहे. एवढंच काय, कुणी फार्म हाऊस जरी बांधायला काढलं किंवा ढाबा जरी टाकला किंवा चहाची टपरी जरी टाकली तर त्याला त्रास देऊन त्याच्याकडनं खंडणी घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रकमेची त्याला त्रास दिला जातो. किंवा औद्योगिक क्षेत्राच्या बाहेरचे उद्योग जर पाहिले तर आपल्याला 40% लघु उद्योग बंद पडलेले आपल्याला आढळले होते. मुंबई तुमची भांडी घासा आमची, मुंबई तुमची भांडी घासा आमची. मी व्यावसायिक झालो, माझ्याकडे काय होतं, कष्टावर झालो, परंतु माझेही उद्योग बंद पाडायला जबाबदार कोण ठरलं? हेच गुंड नेते. या गुंड नेत्यांनी माझे उद्योग बंद करायला मला भाग पाडलं अक्षरशः. मित्र हो नमस्कार, मी संजय सोनवणी, marathi darshan या चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत गंभीर विषय, महाराष्ट्रीय लोकांच्या अक्षरशः जीवन मरणाचा वाटेल असा हा प्रश्न आहे आणि त्याच्यावर सर्व राजकीय नेते असतील, समाजसेवक असतील, विचारवंत असतील, हे सारे गप्प आहे. अनेक सरकारी अधिकारी रिटायर होतात आणि आपल्या कर्तृत्वाची गाणी गात असतात, परंतु प्रत्यक्षात बुडाखाली काय जळलं आणि काय जळतंय अजूनही समाजात याच्याबद्दल मात्र ते कधी चर्चा करत नाही. प्रश्न असा आहे, सर्वात मूलभूत, महाराष्ट्र हे उद्योगधंद्यामध्ये एकेकाळी अत्यंत आघाडीचं राज्य होतं, पण तो आता इतिहास झाला की काय असं आपल्याला वाटेल अशी स्थिती आहे. याची अनेक कारणं आहेत. म्हणजे शासकीय पातळीवर जर बघितलं तर वीज, रस्ते, पाणी या सुविधा, मूलभूत सुविधा नसणं ही कारणं तर आपल्या जन्मालाच चिकटलेली आहेत, सटवाईने कपाळावर लिहिले आपल्या, तुम्हाला या अडचणीतनं जावं लागणार.
दुसरी अडचण, प्रशासकीय अधिकारी जे आहेत, जे अधिकार पदावर बसून आपल्या पदाचा गैरवापर करतात, कोणाची फाईल पुढे सरकवायची, पैशाचं वजन ठेवलं की कोणाची नाही सरकवायची, याबद्दल ते आता कधी नव्हे एवढे आता तत्पर झालेले आहे. अनेक अधिकाऱ्यांच्या घरांवर छापे पडले, कोट्यावधी रुपयाची मालमत्ता, किलोच्या किलो सोनं हे सापडलेलं आहे. काही सापडत नाहीत म्हणून ते शुद्ध आहेत असं काही समजायचं कारण नाही. सापडलेलं नाही कारण त्यांचे लागे बांधे अगदी व्यवस्थित बांधलेले असतात, प्रत्येकाचा वाटा प्रत्येकाला दिला जातो. दिला ज्यावेळेस जात नाही त्यावेळेस ते बरोबर सापडतात, छापे पडतात आणि जगासमोर येतं की असा एक भ्रष्ट अधिकारी किंवा न्यायाधीश सापडला. पण त्याही पेक्षा गंभीर गोष्ट आहे, महाराष्ट्रात वाढलेली गावगुंडगिरी, खंडणीगिरी आणि त्यांच्याकडनं सर्वसामान्य व्यावसायिकांना, उद्योजकांना दिला जाणारा लाभ. जे अत्यंत मोठे उद्योगपती असतात ते राजकीय नेत्यांनाच किंवा राजकीय पक्षांनाच देणग्या देऊन, बॉन्ड घेऊन आपले अंकित करून घेतात आणि आपल्याला पाहिजे ते त्यांच्या मार्फत करून घेतात. त्यांना स्थानिक गुंडांचा फारसा त्रास होत नाही. परंतु जे मध्यम उद्योजक, छोटे उद्योजक जे आहेत, एवढंच काय, कुणी फार्म हाऊस जरी बांधायला काढलं किंवा ढाबा जरी टाकला किंवा चहाची टपरी जरी टाकली तर त्याला त्रास देऊन त्याच्याकडनं खंडणी घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रकमेची त्याला त्रास दिला जातो. अनेक उद्योजक या खंडणीला बळी पडतात, त्यांना द्यावी लागते आणि त्यांचा व्यवसाय चालू राहतो. परंतु जो मानसिक त्रास आहे, जो आर्थिक त्रास आहे, त्यामुळे अनेक व्यवसाय अडचणीत येतात आणि एके दिवशी बंद पडतात. आज जर आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या MIDC पाहिल्या किंवा औद्योगिक क्षेत्राच्या बाहेरचे उद्योग जर पाहिले तर आपल्याला 40% लघु उद्योग बंद पडलेले आपल्याला आढळते. 20 ते 25% आसपासचे जे मध्यम आकाराचे जे उद्योग होते ते रडत खडत चाललेले किंवा बंद पडलेले किंवा बंद पडण्याच्या वाटेवर असणारे आपल्याला दिसतील. त्याच्यामुळे या गुंडांमुळे, या खंडणीखोरांमुळे, या चोरांमुळे ही अनवस्था उद्भवलेली आहे. त्यामुळं अनेक उद्योजक महाराष्ट्र सोडून अन्य राज्यांमध्ये जाऊन उद्योग उभारू लागले आहेत. मी अनेक उदाहरणं डोळ्यांनी पाहिलेली आहेत. एक अलीकडचं एक उदाहरण देतो. राजेश मेहता नावाचे माझे मित्र होते. त्यांनी पनवेलजवळ 150 कोटी इन्व्हेस्टमेंटचा स्टील प्लांट काढायचं ठरवलं. तो प्लांट काढायचा ठरवल्यानंतर त्यांनी जागा घेतली, बांधकाम ते सुरू करणार, तेवढ्या स्थानिक गुंड येऊन धडकले आणि मग स्टील आमच्याकडनं घ्या, सिमेंट आमच्याकडनं घ्या, डबर आमच्याकडनं घ्या, खडी आमच्याकडनं घ्या, रस्त्याचं काम आम्हाला द्या, लेबर आमचा पाहिजे, रंग आम्हीच देणार. हे अशा प्रकारचं एक झुंडशाही, दडपशाही सुरू झाली. पैसे तर मागितले गेले, ते स्थानिक नेते होते किंवा स्थानिक गुंड होते, त्यांच्या प्रमुखांनी पैसेही मागितले. तो एवढा बिचारा त्रस्त झाला की त्याचं बांधकाम करायचं, यांच्या मागण्या पूर्ण करायच्या, त्या वेळेत करायच्या, कसं करायचं? बरं, कामगार स्थानिक घेतले जरी तरी एक नंबरचे काम चुका, धटिंगशाही करून कोणत्याही कामाला वेळ कसा लागेल, आपले दिवस जास्त कसे वाढतील, आपला फुकटचा पगार किंवा वेतन किंवा रोजगार कसा मिळेल, याच्या मागे जास्त लागलेले. शेवटी वर्ष दीड वर्ष या माणसाने बांधकाम वर्ष दीड वर्षात 10% सुद्धा बांधकाम पूर्ण करू शकला नाही. झालं काय, त्याने शेवटी तो नाद सोडला, तो वैतागला, त्याने ती जागा उद्योग बांधायचं तिथे कॅन्सल केलं पनवेलमध्ये, चक्क बलसाडमध्ये जागा घेतली, उद्योग तिथे हलवला, इकडची जमीन विकून टाकली. म्हणजे हे मी पाहिलेलं उदाहरण. असे शेकडो उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जे गेलेले आहेत त्या गाव गुंडांमुळं, या स्थानिक दडपशाहीमुळं, स्थानिक राजकारणामुळं आणि त्यांच्या त्यांच्या तेवढे भांडणं की एक टोळी येऊन गेली की दुसरी टोळी येते, दुसरी टोळी गेली की तिसरी टोळी येते. म्हणजे माणसाने व्यवसाय करावा का यांना तोंड द्यावं का यांचीच घरं भरावीत, हा प्रश्न आहे. अलीकडे पुण्यात आता सध्या गाजत असलेलं प्रकरण, निलेश नवलाखा नावाचे एक बांधकाम व्यावसायिक आहेत, चित्रपट निर्माते आहेत, फॅन्ड्री, शाळा यासारखे चित्रपट त्यांनी निर्माण केले, 3 राष्ट्रीय पारितोषिके घेतलेली आहेत. ते छोटेसे बांधकाम व्यावसायिकही आहेत. त्यांनी बालेवाडीला 2006-7 साली जमीन घेऊन तिथे प्रकल्प बांधायचं ठरवलं. कॉर्पोरेशनने परवानग्याच्या रितसर प्लॅन सँक्शन करणं, जमिनीची मोजणी करणं वगैरे जी काही प्रशासकीय कामं असतात ती आपल्याकडे लागतात. का लागतात हे मला अजून कळलेलं नाही. हे अक्षर बिंडोकपणाचं लक्षण आहे. कारण टाउन प्लॅनिंगमध्ये तुम्ही एखादा एरिया रेसिडेन्शियल झोन म्हणून जर डिक्लेअर केलेला असेल तर तुम्ही बांधकामाची परवानगी तिथे कसलीही जास्त परवानग्या न मागता, परवानग्यांची गरज न ठेवता द्यायला पाहिजे. दिली नाही. अप्रोच रोड द्यायला पाहिजे, तो दिला नाही. ही 2010 साली हे बांधकाम चालू झालं, परंतु तिथे जे गुंड आहे, काय त्याचं नाव, अशोक बाळवळकर म्हणून, अशोक बाळवळकर म्हणून कुणीतरी गुंड आहे, तो त्याचा मुलगा आणि त्याचे बाकीचे काही 5-25 जे काही गुंड होते ते जाऊन त्यांच्याकडे धडकले आणि त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केली. हे ऑब्जेक्शन, ते ऑब्जेक्शन, बिट्टू कसाचं ऑब्जेक्शन, नाही तर पाईप काढून टाकू, कंपाऊंड काढून टाकू. कंपाऊंडही काढून टाकलं. त्यानंतर अगदी मोजणीचा जो दगड होता तो सुद्धा उपसून फेकून दिला. आणि एक दलित कामगाराला अक्षरशः जो रंग द्यायचं काम करत होता तो दलित होता, त्याला गोठ्यात जाऊन बांधलं, कुत्र्यासारखी मारहाण केली, दिवसभर तिथे बांधून ठेवलं आणि संध्याकाळी त्याला गोठा साफ करायला लावला आणि मग सोडलं. नवलाखा त्याला म्हणाले कंप्लेंट कर, ही अॅट्रॉसिटी होऊ शकते. परंतु सर्वच लोक पुढे येत नाहीत, घाबरलेले असतात, त्यांना जीवाची भीती असते, बायका मुलं असतात, म्हणजे मी तक्रार करेल पण नंतर माझं काय होईल, हे लोक काय करतील, हा भरोसा नाही, म्हणून त्याने तक्रार काही केली नाही. परंतु नवलाखांनी मात्र ह्या गुंडाने दिलेल्या त्रासासाठी पोलीस कंप्लेंट केल्या. पोलिसांनी त्या कंप्लेंट तिच्या बांधून ठेवल्या, लाल फितीमध्ये बांधून टाकल्या. त्यावेळेस पुण्याचे महापौर होते मुरलीधर मोहोळ, आता खासदार आहेत, ते चांगले माणूस आहेत असं मी ऐकून होतो, त्यांना मी ऐकलेले आहे, त्यांची भाषणं पाहिलेली आहे. परंतु त्यांनी कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना असे काही आदेश दिले विचित्र पद्धतीने, तोंडी काही दिली, लेखी काही दिली, दोन आदेश तर लेखीच दिले आणि 2-3 आदेश तोंडी दिले. यांची फाईलच बंद करण्यात आली. यांच्या कोणत्याही अर्जाला, विनंतीला, पाहणीला कसलंही त्यांनी दाद दिली नाही. वाट बघून बघून, लक्षात ठेवा, 2010 ते आता आपण 2025 मध्ये आहोत, 15 वर्ष त्यांच्या साऱ्या परवानग्या फाईलमध्ये बंदिस्त करून अडकवून ठेवल्या गेलेल्या आहेत. निलेश नवलाखा हायकोर्टामध्ये गेलेले आहेत, परंतु हायकोर्टाचं काय, कोणत्याही कोर्टाचं काय आपल्याला माहिती आहे की टेबलावर फाईल कधी, जज समोर फाईल कधी, याचा अंदाज खुद्द जजलाही नसतो. त्यामुळे त्यांचं काम अजून झालं नाही. त्यांनी घोषित केलं वैतागून, त्यांनी सोशल माध्यमांवर बोलले, वाहिन्यांशी बोलले, तर त्यांना उलट टोल झालं, धमक्या दिल्या गेल्या, तुम्हाला आम्ही जेलमध्ये पाठवू, तुम्हाला मारहाण करू, तुम्हाला लावू, तुम्ही परप्रांतातून आलेले लोक, जैन लबाडच लोक असतात, आम्ही तुम्हाला संपवून टाकू, अशा प्रकारच्या धमक्याचा मारा चालू झाला. शेवटी नवलाखांनी डिक्लेअर केलं की माझी जर कामं होणार नसतील, मला जर टोल केलं जाणार असेल तर मी व्यवसाय बंद करतो. आता लक्षात घ्या, हे उदाहरण मी का देतोय, दोन उदाहरणं मी जी दिली त्याच्या मागची कारणं लक्षात घ्या. महाराष्ट्रातनं अनेक उद्योग परप्रांतात का गेले?
अशा गुंडशाहीला, राजकारण्यांची असो, स्थानिक गुंडांची असो, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असो, त्या नवीन उद्योग महाराष्ट्रात का येत नाही? किंवा परकीय जे परराष्ट्रातले लोकांचे अगदी शिष्टमंडळ होतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5,000 कोटीचा करार झाला, 5 लाख कोटीचा करार झाला असं डिक्लेअर करतात, आपल्यालाही बरं वाटतं जरा, पण प्रत्यक्षात ती गुंतवणूक महाराष्ट्रात येतच नाही. फॉक्सकॉन असेल, वेदांत असेल, हे सगळे प्रोजेक्ट महाराष्ट्रात आलेच नाही. 3.5 लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट जे महाराष्ट्रात होणारच होते ते महाराष्ट्रात झालेले नाही. जवळपास 47,000 लघु उद्योग, मध्यम उद्योग बंद पडलेले आहेत आणि त्यातले 15 ते 20% परप्रांतात जाऊन तिथे व्यवसाय करत आहेत. कारण किमान तिथे तरी असा गुंडगिरीचा, झुंडशाहीचा त्रास नाही. त्यामुळे झालं काय मित्रांनो, अत्यंत दुर्दैवी गोष्ट घडते की महाराष्ट्रातले उद्योग बाहेर चाललेत, नवीन उद्योग येत नाही आणि आला तरी त्याला असा जीव घेणा त्रास दिला जातो, धमक्या दिल्या जातात, खंडण्या मागितल्या जातात, मारहाण केली जाते, शिवीगाळ केली जाते, ऑफिसमध्ये जायचं सुद्धा बंदी घातली जाते. बांधकामाचं जर काम असेल तर रस्त्यांवर अक्षरशः ट्रक आपलं ट्रॉली भरून मुरुम उठून दिला जातो, रस्ता बंद केला जातो. नवलाखांशी असंच घडलं. त्यांच्या फॅक्टरी सॉरी त्या इमारतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अशीच हे रेती टाकून दिली, खडी टाकून दिली, तर मुरुम टाकून दिला आणि लोकांना जायचा आता मार्गच नाही, त्यांना लांबून फिरून यावं लागतं. हा मनस्ताप दिल्यानंतर कोणाला वाटेल व्यवसाय करावा? का म्हणून तो व्यवसाय करेल? तो इथे कशाला करेल? तो जाईल ना दुसऱ्या राज्यात, मग तो केरळमध्ये जाईल, गुजरातमध्ये जाईल, मध्य प्रदेशात जाईल, पण बिहारमध्ये जाणार नाही, कारण तिथे असं जंगल राज आहे. महाराष्ट्रात आता झालंय तसं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या उद्योगधंद्यांचं प्रमाण वाढत नाही. महाराष्ट्र एकेकाळी नंबर 1 ला होता, आज तो राहिलेला नाहीये. रोजगाराची वृद्धी ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ती होत नाही. मुलांच्या हातामध्ये काम नाही. बरं, स्वतः उद्योग उभे करावे ती लायकी मराठी माणसाची उरलेली नाही. जर आपण पाहिलं मुंबईमध्ये 99% व्यावसायिक, उद्योजक, व्यापारी हे सगळे परप्रांतीय आहे. तरी आम्ही गर्जना करतो मुंबई आमची. मग ते म्हणणारच ना, गुजराती लोक म्हटले होते अपमानास्पदरित्या, मी संतापून लिहिले होतं, मुंबई तुमची भांडी घासा आमची, मुंबई तुमची भांडी घासा आमची.
अशा प्रकारची अपमानास्पद भाषा वापरली गेली. पण ती का वापरली गेली? कारण आमची लायकी आम्ही दाखवतच नाही. आम्हाला उद्योग व्यवसाय तर करायचा नाहीये. आम्हाला साधा ढाबा काढायचा म्हटलं तर आम्हाला शिट्टी लागतो, आम्हाला कोणतरी पार्टनर लागतो परप्रांतीय, आम्हाला व्यवसाय करता येत नाही. आणि ढाबा जरी केला तर गाव गुंड, फुकट दारू पिणार, फुकट जेवणार, फुकट खाणार किंवा खंडणी मागणार. म्हणजे हे राज्य खंडणी खोरांचं राज्य झालंय. इथले राजकारणी तसेच, राजकारणी हे गुंडांना पोचतात. सरकारी अधिकारी तर काय त्यांचा वचक असतो सरकारी अधिकाऱ्यांवर, पोलिसांवर. हे सगळं असं विचित्र साठलोटं झालेलं आहे की उद्योजकाने करायचं तरी काय. पहिल्याच उद्योजकाला मुळात 50 परवानग्या घ्याव्या लागतात एक उद्योग करण्यासाठी. MSCB वाला विजेचा लोड सँक्शन करून घेण्यासाठी खाणार, पाण्याचा जोड घेण्यासाठी तो विभाग खाणार, आपला प्लॅन सँक्शन करून घेण्यासाठी नगररचना विभागाचे लोक पैसे खाणार. म्हणजे खाणारी तोंडच एवढी आहे, प्रत्येकाला समाधानी करावं लागतंय. आणि त्या बदल्यामध्ये उद्योजकाला कसलंही सवलत मिळत नाही. उलट त्याला रडत खडत आपला व्यवसाय चालवावा लागतो, पोटा भरून काढावा लागतो. आणि शेवटी लक्षात ठेवा, या वस्तू आपल्याला ज्या महाग वाटतात त्या का होतात? कारण जर उद्योजकाला जर 20-25% रक्कम गुंतवणुकीच्या जर यांना वाटण्यात द्यावी लागत असेल तर शेवटी किमतीवर त्याचा परिणाम होणारच ना, कारण तो उत्पादन खर्चातच तो धरणार, तो हा जो खर्च आहे तो उत्पादन खर्चात धरणार. आणि हे या सगळ्या गुंडांना माहीत आहे, परंतु लोकांना वस्तू महाग पडेल याची यांना काही पर्वा नाही. मग राजरोसपणे अक्षरशः माजल्यासारखे व्यवसाय कसे वागत असतात. आणि परत बोलणार काय, हा व्यावसायिक आहे ना म्हणजे हा धनाढ्य असणार, हा व्यावसायिक आहे ना त्याच्याकडे नक्की काळा पैसा असणार. हा गैरसमज भारताच्या समाजामध्ये, विशेषतः मराठी लोकांच्या मनामध्ये एवढा रूढ बसलाय की याच्या पलीकडे काय असू शकतं, बुद्धिमत्ता असू शकते, प्रतिभा असू शकते. बिल गेट्स, स्टीव्ह जॉब्स महाराष्ट्रात बाप जन्मात होऊ शकत नाही. कसे होती? तेही व्यवसाय झाले, पण शून्यात झाले ना, आपल्या प्रतिभेनं झाले. मी व्यवसायिक झालो, माझ्याकडे काय होतं, कष्टावर झालो. परंतु माझेही उद्योग बंद पाडायला जबाबदार कोण ठरलं? हेच गुंड नेते. या गुंड नेत्यांनी माझे उद्योग बंद करायला मला भाग पाडलं अक्षरशः.
मग नाही तर आतापर्यंत मी 10,000 कोटीचं साम्राज्य उभं केलं असतं. एका मराठी उद्योजकाला संपवण्याचं पाप यांचं. निलेश नवलाखांनी आता घोषितच करून टाकलं, मी व्यवसाय बंद करतो. म्हणजे काय? म्हणजे ते व्यवसाय बंद करणार, चित्रपट निर्मिती बंद करणार. मग त्यांनी नोकरी करावी काय? कुठेतरी नोकरी शोधावी काय? कुठेतरी सल्लागार म्हणून काम करावं काय? आणि सल्ला देणार कोणाला? सल्ला मागायला येतं कोण? प्रत्येक जण स्वतःला शहाणा समजतो महाराष्ट्रामध्ये. कारण मी सल्ला सेवा कंपनीही चालवलेली आहे. मी सल्ला सेवा कंपनी चालवली असताना तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी जवळपास 165 उद्योग उभारून दिले. त्यातले 90% लोक बाहेरचे होते, 10% फक्त मराठी होते आणि एकालाही उद्योग चालवता आलेला नाही. सगळे बंद पडले 1-2 वर्षातच आपापसात भांडणं करून. म्हणजे आमची व्यवसाय करायची वृत्ती नाही, व्यवसाय करायची इच्छा नाही. प्रामाणिकपणे कष्ट करून आपण पुढे जाऊ शकतो, आपली बुद्धिमत्ता वापरू शकतो, ती आम्हाला विकसित करायची नाही. आम्हाला फुकटचं उभारण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि त्याला उद्योजकाला, व्यावसायिकाला तसा जास्तीत जास्त त्रास दिला म्हणजे तो शरण येईल, हे आम्ही पाहतो. अनेकांनी आत्महत्या केलेल्या आहे, अनेक जण परागंदा झालेले आहे, अनेकांनी उद्योग परराज्यात हलवलेले आहेत, अनेकांचे उद्योग बंद पडलेत. अक्षरशः आज स्मॉल स्केल इंडस्ट्रीचं जर आपण वातावरण पाहिलं तर अत्यंत हलाखीची स्थिती आहे. याचा परिणाम रोजगारावर होतो, रोजगार कमी होतो. एक कारखाना बंद पडणं म्हणजे किमान 100 लोक ते 1000 लोक रोजगार जाणं हा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट जो असतो, ट्रान्सपोर्ट असतो, छोटे हॉटेल्स असतात आजूबाजूची, कारखान्याच्या आजूबाजूची, कच्चा माल पुरवणारे असतात, पक्का माल विकणारे असतात, व्यापारी असतात. ही सगळी साखळी बर्बाद होते एक कारखाना बंद पडला की. आणि इथे 47,000 कारखाने बंद पडलेत महाराष्ट्रातले. कोण जबाबदार याला? एकीकडे ईज ऑफ बिझनेस असावा असा सगळे विचारवंत आग्रह धरतात, परंतु या गाव गुंडांना मुसक्या बांधा असं सांगायला मात्र कुणी येत नाही. मी गडचिरोलीला कारखाना काढला, मी सासवडला कारखाना काढला आणि ते त्रास कोणी दिला? ह्या लोक जे स्वतःला भूमिपुत्र म्हणतात, या अशा मानसिकतेच्या, भ्रष्ट मानसिकतेच्या आणि लोकांनी त्रास दिला. असा जर त्रास राहिला तर भविष्यात तसंही आता नवीन उद्योग येण्याचं प्रमाण कमी झालेलंच आहे. जुनेच बंद पडतायत, जुने बंद पडणं, कारखाने बंद पडण्याची संख्या ही नवीन होणाऱ्या कारखान्यांच्या दुप्पट तिप्पट मोठी आहे. महाराष्ट्रात उद्योगच राहणार नाही एक वेळ, अशी चिन्ह दिसत आहे. आणि आम्ही जर या भ्रष्ट राजकीय नेत्यांना, गावगुंडांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर चाप लावला नाही तर मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात एकही उद्योग उरणार नाही, सगळे बेकार हिंडतील.
आणि आम्हाला रोजगार मिळत नाही, मग आरक्षण पाहिजे आम्हाला, मग आरक्षणासाठी सगळे रस्ते होते. अरे पण आरक्षण जरी असलं तरी 1 ते 1.5% लोकांना नोकऱ्या मिळू शकतात जास्तीत जास्त. त्याही भविष्यात राहतील की नाही याची शक्यता कमी. आपल्याला भविष्याची काळजी नाही. उद्योग व्यवसाय वाढले पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, शक्य तेवढी मदत केली पाहिजे, प्रामाणिकपणे आपण स्वतःही कष्ट केले पाहिजे, ते कामगार म्हणून आपलं कौशल्य वाढवलं पाहिजे, बुद्धिमत्ता वाढवली पाहिजे, स्वप्न पाहिला पाहिजे. याचा विचार न करता आम्ही दुसऱ्याचं कसं लुबाडता येईल, दुसऱ्याला कसं अडचणीत आणता येईल, अशा गुंडवृत्तीची मानसिकता जर आम्ही जोपासत असू तर आम्ही मराठी माणसं, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा काडीत का अधिकार नाही. आम्हाला हे महाराष्ट्र हा शिवरायांचा आहे, वारकऱ्यांचा आहे असं आम्हीच म्हणतो. परंतु या वारकऱ्यांनी एक प्रकल्प टाळ मृदुंगाचा नाद करत चाकणपासून जवळनं हलवला, हटवला, तो शेवटी दुसरीकडे गेला. जैतापूरचा प्रकल्प अजून होत नाही, कारण स्थानिक परत लोक पर्यावरणवादी म्हणतात की पर्यावरण बिघडेल. हो, यांनी पर्यावरणासाठी जर मुळात काही केलेलंच नाहीये आतापर्यंत, एक झाड लावलेलं नाहीये, जगवलेलं नाहीये, त्यांना पर्यावरणाची आठवण काय येते? याचं कारण असं की पर्यावरणाच्या नावाखाली दबाव आणता येतो, पर्यावरणाच्या नावाखाली जनमत आपल्या बाजूने वळून घेता येतं. ही सगळी ढोंगी नाटकं ह्या संघटना करतात. भारतात सांगतो, इथं महाराष्ट्रात तर होतच आहे. अख्ख्या भारतामध्ये 17.5 लाख कोटी रुपयांचे प्रकल्प अक्षरशः धूळ खात पडलेले आहेत, कारण अशी आंदोलनं, त्या आंदोलनांमुळे बंद पडणारे किंवा होऊच न शकणारे प्रकल्पांची जर संख्या काढली तर ती फार मोठी भरेल. आणि 17.5 लाख कोटी कशाला म्हणतात, त्याच्यावर व्याज किती असतं? आणि हा पैसा शेवटी तो उद्योजकाचा असतो, बँकांचा असतो, वित्त संस्थांचा असतो. त्या अडचणी नाहीत का? म्हणजे एक अडचणीत आला की त्याच्याबरोबर 10 अडचणीत येतात. ही शेवटी साखळी आहे. परंतु ही गावगुंडांची साखळी एवढी मजबूत आहे, त्या राजकारण्यांची साखळी एवढी मजबूत आहे, हे प्रशासकीय अधिकारी एवढे भ्रष्ट आहेत की यांना कशाची गरज पडत नाही. 9 लाखांची एकही फाईल यांनी महानगरपालिकेच्या लोकांनी हलवली नाही. मेहतांना, राजेश मेहतांना पनवेल महानगरपालिकेचे लोक असतील किंवा तिथले स्थानिक नेते असतील, राजकीय नेते, ते कधी मदत करायला पुढे आले नाही. आणि तरी आम्ही उद्योग आणू, रोजगार आणू, 1 कोटी रोजगार निर्माण करू. आता बिहारमध्ये नरेंद्र मोदी म्हणालेच ना, 1 कोटी रोजगार निर्माण करू. अरे कुठून करणार?
उद्योग रोजगार निर्माण करायला उद्योजक तर लागतात ना. त्या उद्योजकांना तुम्ही असुरक्षित ठेवणार असाल, त्याला तुम्ही अप्रामाणिक बनवत असाल तर कसं होणार? अप्रामाणिक कसं बनवलं जातं उद्योजकाला? फॅक्टरी इन्स्पेक्टर पैसे मागणार, MSEB लोक पैसे मागणार, सेंट्रल एक्साईज आता आहे की नाही मला माहित नाही, परंतु ज्यावेळेस मी उद्योजक होतो त्यावेळेस होती, त्याचे लोक पैसे खाणार, पोलीस पैसे खाणार, पर्यावरण खातं जे आहे गव्हर्नमेंटचं ते पैसे खाणार. म्हणजे तुम्ही प्रामाणिक व्यवसाय करा का अप्रामाणिक करा, तुम्हाला पैसे हे द्यावेच लागतात. मग उद्योजक काय विचार करतो, तर मग जाऊ द्या ना, मरू द्या, पैसे जर शेवटी यांना द्यायचे आहे तर मग मी खर्च करून माझ्या पर्यावरणाची मी काळजी कशाला करू, पाणी शुद्ध करून बाहेर का सोडू, जाऊ द्या ना, मरू द्या, सडतील लोक, मरतील लोक. ही जी भ्रष्ट वृत्ती सर्वांमध्ये निर्माण होते त्याची मूळ कारण ही आहे. हे आम्ही कधी लक्षात घेणार? आम्हाला सुजलाम सुफलाम भारत हवा आहे. आम्हाला महाराष्ट्र हे आघाडीचं राज्य हवंय. आम्हाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाच्या हातामध्ये रोजगार पाहिजे किंवा बहुसंख्य तरुणांनी उद्योग व्यवसाय उभारले पाहिजे. ती मनोवृत्ती बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करायला पाहिजे, त्यासाठी कष्ट घेतले पाहिजेत, आमची बुद्धी कौशल्य त्यासाठी वापरलं पाहिजे. पण आम्ही कौशल्य कशासाठी वापरतो? चाकू दाखव, सुरा दाखव, घोडा दाखव, संभाजी कर. आताच एक नगरसेवक झाला, गुंड माणूस एक नगरसेवक होऊ शकला, त्याचीच आज परत दुसरे त्याच्या खुनामध्ये सहभागी असणाऱ्याच्या भावाची आजच खून झाल्याची बातमी वाचली आपण पेट्रोल पंपावर. म्हणजे आम्ही या गुंडांना नगरसेवक करतो, बदमाशांना आमदार करतो, त्याच्यापेक्षा महाबदमाशाला खासदार करतो. ही आमची लायकी, हे आम्ही मतदार. आणि आम्ही लोकशाही घटना, मग घटना आम्हाला कशी प्रिय आहे, आम्ही घटनेवर प्रेम करतो, घटना हाच आमचा धर्म, त्या वल्गना करतो, हे धादांत असत्य बोलतो. आम्ही प्रत्यक्षात सगळे भ्रष्ट झालेलो आहोत. आम्हाला नीतिमत्तेने वागायची, लोकांना वागताना पाहायची आमच्यातच इच्छा नाही. त्याच्यामुळे हा देश हा भ्रष्टाचा देश झालेला आहे. सोमालियापेक्षा वाईट कंडिशन या देशाची एक दिवस होणार, ही माझी भविष्यवाणी आहे, लक्षात ठेवा. जर आपलं असंच वागत राहिलो तर सोमालिया व्हायचंय का? नाही ना. मग सावध व्हा, उद्योग वाढतील, जे स्थानिक गुंड आहेत त्यांना चाप लावला जाईल याची दक्षता घ्या. आणि गुंडांना अजिबात मतदान करू नका. थोडी जरी गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल, गुंडगिरीची पार्श्वभूमी असेल, त्यांना आमदार बनवा, ना नगरसेवक बनवा, ना खासदार बनवा. या लोकांची लायकी जेलमध्ये आहे, लक्षात ठेवा.
हे बाहेर खुलेपणाने फिरणं म्हणजे जनता जबाबदार आहे. ही जबाबदारी जर लोकांनी झटकली तर लोक निश्चितपणे रसातळावर जातील, अत्यंत दुर्दैवी स्थितीत जातील, यात माझ्या मनात शंका नाही. आपण ऐकून घेतलं marathi darshan चॅनलवर, याबद्दल आपला आभारी आहे. विचार करा शांतपणे. हा व्हिडिओ जेवढ्या लोकांना तुम्हाला व्हायरल करता येईल तेवढा करा आणि न्यायासाठी, प्रगतीसाठी, विकासासाठी मदत करा. गावगुंडांना थारा देऊ नका. गावगुंड असणारे कोणताही तो अगदी ग्रामपंचायतीत जरी उभा राहिला, एक मत देऊ नका, अजिबात देऊ नका. हे तुम्ही जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हे असेच मुजोरपणे वागत राहणार आहेत, हे कधी विसरू नका. हे कळकळीचं सांगणं आहे, तळमळीचं सांगणं आहे. एवढं बोलतो, धन्यवाद.